काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात युगातील आधुनिक पाऊल यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा म्हणाले त्यांना चांगल्या भाषेत उद्धव ठाकरे बोलता येत नाही बजेटवर सोडा चांगल्या भाषेत अपशब्द बोलणं शिव्या देणं या पलीकडे नाही त्यांच्या दोन वर्षाच्या राजवटीतील बजेट माझ्याकडे आहे मायजवळ आहे काय दिवे लावले ते हा बजेट मध्ये तुम्हाला मी यात सांगतो राज्याचा त्यांनी महसुली जमा एकवीस बा वीस एकवीस एक ला दोन लाख एकोणसत्तर हजार आहे एकवीस बावीसला तीन लाख अडसष्ट आहे सुधारित तीन बासष्ट आहे आता तुम्ही सांगा मला आता साडेचार लाखाचा जवळपास महाराष्ट्राचा बजेट आहे साडे <coughs> दोन वर्षातला बायांचा रिसोर्सेस पाहिला वसुली जमा का पराक्रम दाखवले काय असं विकासासाठी प्रोविजन केल्या तरतुदी केल्या आता खरं म्हणजे मी पण या विषयावर बोलू चुकीच आहे कारण त्यांनी सांग मला बजेटला कळतच नाही फक्त द्यायला एखादा विषय द्यायचा आणि द्या म्हणायचं का उद्धव ठाकरे तयारीत आहेत त्यांची राजकोषीय तूट दोन्ही वर्षाची सांगतो वीस एकवीसला एकाहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये राजकोषीय तूट एकवीस बावीसला सहासष्ट हजार सहाशे एक्केचाळीस ही तूट आहे ते तरी कळायला कळलं का माहित नाही तुटीचं सरकार चालवलं म्हणून त्यामुळे उद्धव ठाकरेंनी अशा विषयात बोलू नये आपला पक्ष सोडून गेला तर त्यांच्यासाठी टीका करायला एखादं जसं त्यांचा सामना आहे तर सामन्यासाठी एक व्यासपीठ कुठेतरी तयार करावं फक्त शिव्या आणि म्हणून मला सांग असं वाटतं की हा आमचा अर्थसंकल्प आहे हा सर्वकष अर्थसंकल्प आहे यामध्ये असंही उद्धव ठाकरे म्हणतील की देशाच्या बजेटमुळे महाराष्ट्र दिसत नाही असं ते म्हणाले उद्या महाराष्ट्राने जर बजेट सादर केला म्हणतील आता इथे कलानगर कुठे दिसत नाही हेही म्हणायला कमी करणार नाही तर येणारा बजेट महाराष्ट्रच असेल त्यांच्यासाठी सावधगिरी सांगतोय मी की या ठिकाणी असं आहे केंद्राचा जो बजेट आहे सर्वकच बजेट आहे मला सांगावं असं वाटतं आणि त्यांनी ता बजेट वाचायचं असे मी टिप्पणी देईन याच्यात डिटेल आहे केंद्राच्या बजेटमध्ये महाराष्ट्राला मिळालेल्या कोणकोणत्या योजना अंतर्गत पैसे किती हे सर्व डिटेल मी या ठिकाणी मुद्दाम काढून आणले काल येताना की या यानं कळलं पाहिजे बाबा नऊ पानाचे हे सर्व डिटेल आहे आणि प्रत्येक योजनेअंतर्गत महाराष्ट्राला पैसे मिळालेले आहेत केंद्राच्या बजेटमध्ये राज्यभर पैसे वाटप होत नाही तो एक फंड होतो प्रत्येक राज्याला त्यांचे फंडांच्या प्रमाणात दिला जातो पण योजना ज्या असतात योजनेचा प्रत्येक राज्याला वेगळे वेगळे असं देता येत नाही आणि म्हणून योजनाच दिल्या जातात आणि त्याचा तक्ता आहे त्यांनी घ्यावा आणि ह्या योजनाचं तक्ता वाचल्यानंतर सगळ्या योजनामध्ये महाराष्ट्र आहे भारतात महाराष्ट्र आहे आणि ते प्राधान्य मोदी सरकारने दिलेलं आहे असं मला त्यांना सांगायचं आहे आणि ह्या सर्व योजनाबद्दल डिटेल आलेलं आहे एक तशी टीका हे दुसरे असेच अज्ञानी विरोधी पक्ष नेते राहुल गांधी न्यायपत्र से हुबेहूब प्रतिबिंब काँग्रेसचा टोला काय उभे टोला तुमचं ठीक काय तुम्ही एक का पत्रिका काढली त्याच्यात तुमचा मुद्दा होता तो झाला मागे तोच घ्यायला पाहिजे बजेटमध्ये नेमकेच शब्द असतात त्याचा शब्दाचा उल्लेख करावा लागतो ती बजेटची भाषा म्हणतात आम्ही तरी योजना आणून अंमलबाजवून लोकांना लाभ दिला भारताला जगाच्या अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर आणतोय दहा वरून पाचव्या क्रमांकावर आणलं आम्ही आणून दाखवलं उद्धव ठाकरे तुम्ही तर इथे राजकोषीय तूट वाढून दाखवलीत आम्ही भारत अर्थव्यवस्थेमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आणतो आहोत आता हे एक दिवशी शाळा घ्यावी लागेल मग त्याच्यामध्ये जीडीपी पर कॅपिटल इन्कम वगैरे सगळं सांगायला लागेल आणि त्यामुळे माननीय मोदी साहेब भारत एक विकसित देश बनवायला निघाले आणि त्यासाठी आवश्यक सर्व क्षेत्रातील प्रगतीसाठी या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे अतिशय उत्तम जनहित लोकहित साधणारा असा आमचा अर्थसंकल्प आहे विचारा अजित केलेला होता अजित पवारच अजित पवार तेच आहेत सरकार वेगवेगळी होती सानिध्य वेगवेगळं होतं सानिध्यावरून पण परिणाम होतो ना रकमेवर तसा झालाय म्हणजे मुंबई प्रश्न जे उपस्थित आहेत पुन्हा एकदा जमीन बघत्या ना, ना जे टेंडर ज्यांना मिळाले आणि सोडून गेलेले आहेत त्याच्यावर कारवाई व्हावी लगेच नवीन टेंडर काढून कामाला सुरू कमीत कमी दिवसात महिन्यात तो रस्ता हायवे पूर्ण व्हावा हा माझं मी त्यांना पत्रही दिला आहे मी पाठपुरावा करतोय ज्या उद्धव ठाकरेंवर भूमिका केली त्या उद्धव ठाकरेंचा त्यांना त्यांना उद्याच्या वाढदिवसानिमित्त दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण हो या शुभेच्छा चांगलं बोला यासाठी पण शुभेच्छा भावीला काय अर्थ नसतो कायम भावीच राहतो ते भावीला काय नाही आता ते विसरा म्हणा भावी त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि उद्धव ठाकरेचं काय अस्तित्व आता वाढणार नाही ओटी लागली आहे सर एक बजेटबद्दल तुम्ही विषय मांडला बजेटबद्दल विरोधी पक्ष असं की राज्यातले जे तीन प्रमुख नेते आहेत त्यांचं अज्ञान आहे केंद्राचा बजेट कसा बनतो पैसे कसे वाटले जातात प्राधान्य कसं दिलं जातं आम्हाला काय तिसऱ्या क्रमांकावर यायचं आहे आमचा जीडीपी वाढवायचा आहे आम्हाला जपान जर्मनीच्या वर जायचं आहे आणि मग वाढणार कसं तर मग इंडस्ट्रीला प्रोत्साहन दिला पाहिजे तरुणांना प्रोत्साहन द्यावं इंडस्ट्रीमधून आणि म्हणून जास्त तरतुदी त्या क्षेत्रात आहे उद्योगधंदे वाढावे रोजगार तयार व्हावेत यासाठी आहे या तिघांनी ती, कधी यावं माझी बैठक करावी बोलायला तयार आहे

आरोपीचं कितपत प्रेस कॉन्फरन्स विषय घ्यावा हाही माझ्यासमोर प्रश्न आहे न घेतलेला बरा नो no कॉमेंट्स तुम्ही राज ठाकरेंचं प्रेस आणि त्यांनी सोबळाचं जो काही निर्णय सांगितला मी पहिल्यांदाच ऐकतो आहे पण राज ठाकरे यांनी सोबळाचा निर्णय घेतला असे स्वागताय आहे आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ते किती लढवतात तो त्यांचा प्रश्न आहे आणि त्यालाही माझ्या शुभेच्छा आहे मी म्हणालो ना किती केलं तरी शुभेच्छा आहे ना लोकसभेमध्ये दिलेला होता विधानसभेमध्ये अरे आडनावाला फटका बसत नाही तो दुसऱ्याला बसवतो येऊ का हे क्वेश्चन मार्क असं करू नका असेल नसेल काय आपण कशाला अंदाज करायचे आणि म्हणून तर मी काही न विचार करत हे केलं हा नाही ते आमचे वरिष्ठ विचार करतील हे दोघांची नावं तुम्ही घेतली ना तर त्यांचा बोलवता धनी दोन दुसरा आहे ते दोघांची एवढी कुवत नाही बीजेपीच्या कुठल्याही नेत्याला टार्गेट करण्याची आणि त्यांचा बोलवता धनी दुसरा आहे आणि आमच्या देवेंद्र फडणवीसच्या मागे भाजप पूर्णपणे आहे आम्ही आहोत ना असं काही एकाकी नाहीये देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडीचं सा पहिल्या टप्प्यातलं जागा वाटप पूर्ण झाल्याची माहिती समोर येते दीडशे जागांमध्ये पंचावन्न जागा या उद्धव ठाकरेच्या वाट्याला येतात सर्वांनी तर दुसरा कालोबा शरद पवारकडे तिसरा काँग्रेस आहे कशा प्रकारे फक्त या आव्हानाचे प्राथमिक चाला वाटप मी याच्यात काही पाहत नाही आणि त्यांच्या संख्या वाटवावर मला काय बोलायचं नाही काय बोलाय कधी अजून नक्की झालंय का काय आणि झालं तरी काय बोलायचं आपल्याला पाडायचंच आहे किती संख्या असलं तरी काय बोलायचं त्याच्याबद्दल मराठा आरक्षणाची भूमिका आता राजकीय भूमिका मांडलेली आहे महाराष्ट्रात तरी असं कोण व्यक्ती मला दिसत नाही तो बोलेल आणि एखादा उमेदवार पाडेल एवढा शक्तीवर मला कोण दिसत नाही जरांगेचं नाव तर मागच्या निवडणुकीत कुठेच नव्हतं आपण जे म्हणताय ना त्यांच्या ताकदीमागे कोणतरी ताकद लावतोय त्याचं का कारणच वेगळं आहे आणि मी ते एका बाबतीत सांगितलं जरांगेची मागणी आहे ना मराठा समाज मराठा समाजाला आरक्षण हे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार प्रमाणे मिळावं हो। गरीब म्हणजे शैक्षणिक हे सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक दुबळेपणावर आरक्षण राज्य सरकारनं द्यावं ही आमची मागणी आहे कुणबीतलं आरक्षण आम्हाला नको आहे हो, आम्ही तेव्हाच मी अध्यक्ष असताना सांगितलं कुठल्याही दुसऱ्या जाती धर्माचं आरक्षण काढून मराठा समाजाला नुकवाय आणि त्यांचं जसं मंडतींचं वैयक्तिक मत आहे म्हणजे मराठा समाजाचं मत असं म्हणायला तयार नाही ते अज्ञान आहे आणि अदृश्य पण आहे शरद पवार वक्तव्य है कि यहाँ महाविकासाड़ी ज्यादा निवक है जा पच्वीस जागा नहीं दिन अठ्या बोल करेक्ट करा जाना <laughs> <एडियर बोले> <laughs> <laughs> सुनील केदार जे कांग्रेस मंत्री होते सुप्रीम कोर्ट मध्य धावे आमदार फूट

मला <laughs> <की परीश्ट्रे। laughs> आता कोणी सांगलं सिंधुदुर्ग सोडून बाकीच्यानी प्रश्न विचाराव असं मला सांगण्यात आलं <laughs> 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 बोल जे करायला पाहिजे येणारी निवडणूक जिंकण्यासाठी त्याला तयारीला लागलोय कालच माननीय पीएम साहेबांची महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल बैठक झाली मार्गदर्शन केलेलं आहे त्यानुसार आम्ही आमचं कामकाज सुरू केलेलं आहे फक्त आता ऑफ द रेकॉर्ड आहे काही दिवसांनी आम्ही उघड करू आपले भाजपचे मंत्री आहेत चंद्रकांत पाटील त्यांनी जे शुभेच्छांचे वाढदिवस वाढवली उद्धव ठाकरेंच्या भावी मुख्यमंत्री म्हटलं की मला त्यांना भेटून शुभेच्छा द्यायला आवडतील तुमचं सुद्धा काही असं मत आहे का नको क्या मनो आप भेटाव असा मैं उत्तर तुम्हारा समझी ने विधानसभा चुनाव में सर, सौ से दो सवाल ढाई पहला सवाल ये तो लड़ने वाले उन्होंने तो पहले की एनडीए को बाहर समर्थन शामिल हो रहे तो क्या विधानसभा चुनाव में क्या चेंज हो सकता है भाई साहब आपने क्वेश्चन पूछा मैं कोई भविष्यवाणी बताने वाले में से नहीं हूं ऐसा कुछ होने वाला है क्या कैसा बता सकता हूं एक तो उनको शुभकामनाएं दे दिया मैं और जितने भी सीट लड़ाना चाहते हैं उसके लिए मेरी शुभकामनाएं तो भाई, भाई साहब राज ठाकरे चुनाव लड़ रहा है सीटें कितनी वो बोल रहा है 200 के ऊपर होगी यही फिगर जब इलेक्शन आचार संहिता शुरू होने तक ना, देखो चेंज होते जाएगा सब फिगर बढ़ जाएंगी या कम हो जाएगा कभी एडजस्टमेंट हो जाएंगी बहुत कुछ बदलाव हो सकता है सर मुझे मालूम नहीं जानकारी नहीं तो आ, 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 ने है एक तरह से लोन भी महाराष्ट्र शासन पर है उसके बाद ये स्कीम लाई गई है तो इस स्कीम को आप कैसे देखते हैं कैसे लाभार्थी सरकार हमारे सरकार ने ये योजना शुरू की है तो हम अच्छा ही बोलेंगे और बहन है तो अलग प्यार होता है तो उसके कोई भी चार पैसे मिलते हैं तो हम अच्छा ही कहूंगा ना स्कीम अच्छी है नहीं तो घर में जाएगा तो नाराजी बताएंगे और हमारे को पैसा मिल नाराजी क्यों ऐसा नहीं होना चाहिए करके ठीक है जो मिलता है जो स्कीम है अच्छी है मुंबई में पुणे में नागपुर में कि सरकार ने सिर्फ जो है ठेकेदारी के पैसे के भ्रष्टाचार किया इसके कारण ये सब पानी बनाया अलग अलग शहरों में लोगों की मौत हो रही है और सरकार ही इसकी जिम्मेदार है देखिए विपक्ष के लोगों को ना महाराष्ट्र में बारिश हर साल कितना गिरता है उसका कोई स्टडी नहीं है जानकारी नहीं है हर साल जु, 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 जुलाई अगस्त में ऐसे भारी बारिश होती है होती है पांच साढ़े मिली लीडर बारिश महाराष्ट्र में गिरता ही है हर साल कभी कंटिन्यू दो दिन गिरने से ज्यादा तकलीफ हो गई और ये तो तकलीफ निर्माण करने वाले जो हमारे विपक्ष है ना वही करते उनको कोई क्रिटिसाइज करने के लिए वजह चाहिए वजह दूसरा कुछ नहीं महाराष्ट्र काय पैसा नहीं है लाड़की योजना और लाख योजना और लाका बहन योजना के पैसा है लेकिन जो खड्डे हैं उसके लिए पैसा पैसा नहीं नहीं है हमारे पास है और विपक्ष के लिए भी कुछ सेशन होगा उसके लिए भी पैसा है <laughs> और रिजर्व सर, है महाराष्ट्र सर, के अनियन बैंक में पे को भारी नुकसान होगा महाराष्ट्र तो का जो अनियन बैंक है उत्तर महाराष्ट्र में लोकसभा में महायुति को भारी नुकसान हुआ था क्योंकि एक्सपोर्ट के ऊपर कोई डिसीजन नहीं लिया गया था अभी फिलहाल के बजट में भी कुछ खास वहाँ योजना निकल रही अरे वो योजना क्या बजट का और उसका क्या सवाल है अभी वो उसके लिए कानून एक्सपोर्ट का जो प्रमाण है उसके लिए जब भी निर्णय लिया इलेक्शन के वक्त टैक्स के बारे में तो अभी भी लेंगे उसके क्या बजट का कर उसका कोई तालुका तो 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 नहीं करना नहीं विचार ना एक भाजप किंवा किती जागांवरती आपली प्लॅनिंग सुरू आहे मला तर वाटत बीजेपीने दोनशे अठ्ठ्याऐंशी लढव माझं उत्तर मी दिले की नाही सचिन लास्ट योजना को लेकर इस तरह से विपक्ष पार्लियामेंट में आज प्रधानमंत्री ने काफी सुना है की राष्ट्र हित के मुद्दे पर राजनीति नहीं करनी चाहिए जो सुरक्षा से जुड़े मुद्दे हैं उस पर कांग्रेस राजनीति कर रही है इसको आप कैसे देखते हैं जनता को गुमराह कर रही है मैं हमारे माननीय पंत प्रधान जी ने जो कहा उसे सहमत अनिल आप जब भी क्वेश्चन नहीं पूछा अभी कोई सात तो बाजू वाला आपको कुछ कांड में बोला आप तुरंत साल हो गए क्या चुनाव में भाई साहब अभी तय नहीं हो गए लाए तीनों पार्टी का जब तय होगा ना <laughs> उसके बाद नहीं न मैं नहीं, नहीं <laughs> <बता। laughs>

हम आरक्षण मांग रहे मराठा समाज जो हमारे मराठा समाज फाइनेंशियली जो ये वीक है एजुकेशनली और समाज तो उनके लिए आरक्षण देना चाहिए उसके लिए कमेटी अपॉइंट हुई थी उन्हें रिपोर्ट दिया था 34 परसेंट मराठा समाज है तो 16 परसेंट आरक्षण मिलना चाहिए ऐसा रिपोर्ट कहा था और जब यही भी कहा था कि हमें किसी दुसरे जास से धर्म से वो आरक्षण निकाल के मराठा समाज को नहीं चाहिए।

असा प्रश्न आहे तो लोकसभा निवडणुकीमध्ये जागा कोणाला शिवसेना की भाजप यामध्ये वाद चालवते की जागा भाजपकडे आहे आता आपण जिंकून आलेला हा राणे फॅक्टर राणे लोकसभा विधानसभेमध्ये शिवसेनेच्या जास्त आमदार तिकडे सध्या आपल्याला पाहायला भेटत तर येणाऱ्या विधानसभेमध्ये जागा भाजप जास्त कोर्ट में इस बात का समर्थन किया है कि सरकारी कर्मचारी लोग जो हैं वो आर एस की गतिविधियों में हिस्सा ले सकते हैं और कोर्ट ने ये भी कहें कि फैसला बहुत देर हो गया इसको फैसला लेने में से इसका क्या कहना मध्य प्रदेश कोर्ट ना हाई कोर्ट तो हमें क्या तालुका थे <laughs> किधर का काम कल का दुबई का भी पूछेंगे <laughs> तिसऱ्या क्रमांकावर एक विकसित देश म्हणून यावा यासाठी उपयुक्त असा अर्थसंकल्प आहे आणि म्हणून या अर्थसंकल्पाचं सर्वत्र स्वागत झालेलं आहे मात्र आमच्या काही विरोधकांनी काही टीका केली नेहमीप्रमाणे ते अर्थसंकल्प भाषेतली नाही आणि त्यामुळे त्याला उत्तर देणं मी काय द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही पण त्याने आधी थोडा बजे अर्थसंकल्प म्हणजे काय याचा थोडा अभ्यास केलेला बरा असं मला वाटतं आणि त्यांनी आमच्या बजेटवर उद्धव ठाकरेंनी जे काय मत व्यक्त केलेलं आहे त्याला मात्र थोडं उत्तर द्यायला पाहिजे त्यांनी जे, जे म्हणाले ह्याच्यामध्ये मोदींनी नावडता महाराष्ट्र योजना सुरू केली आहे उद्धव ठाकरेंची महाराष्ट्र ओरवडता मुंबईची लूट करता आणि अर्थसंकल्पातही महाराष्ट्राची निराशा करता महाराष्ट्राचे आणखी किती अन्याय सण करायचा दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्रावर अन्याय सुरू राहणार आता उद्धव ठाकरेंकडे या अभिप्रायाशिवाय दुसरं काही अपेक्षा करणं चुकीचं आहे एक तर त्यांचा स्वतःला स्वतःचा अभ्यास अर्थसंकल्पावर नाही हे त्यांनी स्वतःच एका नि, माननीय नि, निर्मला सीताराम यांच्या सभेमध्ये त्यांनी स्वतःच सांगितलं का मला अर्थसंकल्पातला काय कळत नाही मग या प्रतिक्रियेला का अर्थ नाही न कळत बजेट न कळता असे प्रतिनि मत मांडणं हे चुकीचं आहे आणि ते पण किती अन्याय सहन करायचा दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्रावर अन्याय सुरूच राहणार हे कोणाला हे आपण ज्ञात करता कोणाला म्हणाले त्यांना चांगल्या भाषेत उद्धव ठाकरेंना बोलता येत नाही बजेटवर सोडत चांगल्या भाषेत अपशब्द बोलणं शिव्या देणं या पलीकडे नाही त्यांच्या दोन वर्षाच्या राजवटीतील बजेट माझ्याकडे आहे माझ्याजवळ आहे काय दिवे लावले ते हा बजेटमध्ये तुम्हाला मी यात सांगतो राज्याचा त्यांनी महसुली जमा एकवीस बा वीस एकवीसला एक दोन लाख एकोणसत्तर हजार आहे एकवीस बावीसला तीन लाख अडसष्ट आहे